कोण काय काय दाखवतेस?
गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. तर आता माझी आंघोळ झालेली आहे, तर आता मी जेवण करतो. तर जेवणामध्ये बघूया कशाची भाजी आहे. विचारूया आपण आईला, कशाची भाजी आहे मग?
वरण.
फोडणीचा? अरे वा, आमचे किचन रूम
कोण काय काय दाखवतेस?
बरं आहे. तर आपण आज जेवण करूया. चला आता मस्त जेवण करताना तारक मेहता का उलटा चष्मा बघतो. म्हणजे मला सवयच आहे, जेवण करताना मी मोबाईलवर तारक मेहता का उलटा चष्मा लावणारच आणि समोर असा मोबाईल ठेवणार आणि बघता बघता जेवण करणार. चांगला वाटते तसा थोडा ओल्ड एपिसोड मला. आता आताचे नवीन एपिसोड तर मला आवडत नाही, ओल्ड एपिसोड आवडतात मला. चल ठीक, बघतो आता. आता आलो दुकानात आपण, ओपन केला, साफसफाई केली बढिया, झाडू वगैरे मारला आतमधून बाहेरून. आणि कूलर लावण्याची तर काही गरज नाही आहे, कारण आजच्या वातावरण तर थंडगारच आहे. म्हणजे काल पाणी पडला आणि सकाळी मस्त बढिया वातावरण होतं थंडगार. आणि तसं कूलर आमचा थोडा गंजला आहे, जंग चढला आहे बाबा, वापरावं लागते कसा तरी. आमच्या गावामध्ये पूर्णपणे साफसफाई ठेवण्याची जिम्मेदारी यांची आहे. म्हणजे हे पूर्ण गावामधली साफसफाई एकटीच करते. कोणाच्या दुकानासमोरची, सार्वजनिक ठिकाणावरची, सगळीकडची साफसफाई. आपण चालला थोडा आता फिरायला, थोडा जेवण केला, तोच वरण फोडणीचा आणि जिरा राईस भात तडका मारते थोडा. म्हटलं थोडं फिरून यावा. तर इकडं फिरून आपण मस्त बढियापैकी. तर आपण चालला पैदल पैदल फिरत. काल सायकलने गेलं तर आज पैदल लावून कुठे गेला रे हा? हा पडसाचा पान. आधी याच्यामध्ये काय म्हणतात रे, जेवण करायचं आम्ही सगळेजण नाही का.
चांगलं पिकले आहे.
आणि आता प्लॅस्टिकच्या पत्राडी आल्या, याचे डोणे बनायचे, पत्राड बनायची, अं, त्याच्यामध्ये जेवण एकदा वापर म्हणजे यूज करून झाली का ते फेकून द्यायचा नाही का.
हा,
आणि कचरा पण नव्हता होत.
हगायला बसला.
हं. फेकला तर कसा शेळी गाई वगैरे सगळेजण.
व्हिडिओ टाकायला तो पाय हगत आहे तिथं पाय.
आणि एक जण संडास करत आहे तिकडं, आम्हाला दिसला. पण आता का करते, तिकडं कॅमेरा दाखवू नाही शकू आपण, तर ॲडजस्ट करून टाका, नंतर दाखवीन कधीतरी. <laughs> रोडाचा काम सुरू आहे आता, हाई रोडाचा आहे आणि हाई रोडाचा काम सुरू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत. आणि हे भूमिपूजन समारंभ हे आपले शेत, धान निसवण्याची वेळ झालेली आहे. तर बघू शकता निसवलेलं आहे धान. आणि हे आपलं आहे शेत. नाही, तो तिकडचा नाही, हा एक पूर्ण पट्टा आपला एक दोन तीन समोर असा तिकडेपर्यंत आहे.
इकडं बाहेर बोल ना.
आणि हे आपली बोर, दीडच्या पाणी आहे पण आपल्या बोरला पाणी वगैरे आहे, सुका तर नाही आहे. आज बहुतेक रात रात्रीची लाईन आहे. आणि आमचे भाऊ, यांचं पण नाव सौरभच आहे. आणि तो पक्षी, त्याचं नाव माहीत नाही मला काय आहे, तर विचार लागते. तर आपण आला दुसऱ्या वावरात. इकडे आहे विहीर, बघू शकता. आणि इथं आहे मी. ब्लर ॲडजस्ट होऊन राहिला ह्याच्या, बढिया. विहिरीला पाणी किती आहे बघूया आपण. तर विहिरीला आहे पाणी भरपूर. किती रिंग पाणी आहे? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा अकरा रिंग खाली आहेत. आणि इथं आहे पूर्ण सुका. तर व्हिडिओला इथंच संपवून टाकू आजचा व्लॉग हा इथं. आणि thank you जे पण लाईक करतात व्हिडिओला आणि सबस्क्राईब करतात त्यांना मनापासून.
धन्यवाद.
सोडणार एवढी शुद्ध कोण बोलते. Thank you भाऊ, त्याच्या भाऊ असाच सपोर्ट करत राहा चांगल्यानं. मला तेवढी शुद्ध मराठी नाही येते, आपल्या भाषेत उतरतो आता मी. चांगल्यानं सबस्क्राईब करा. त्याला व्हिडिओ एंड येतीच. मग उद्या पाहू, उद्याची उद्या. चला टाटा.